यंत्रमागांसाठी सवलतीच्या दरानं वीज पुरवठा, त्याचबरोबर कर्जाच्या व्याजामध्ये 5% अनुदान देणार असल्याची माहिती वस्त्रोद्योग राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. यंत्रमागासाठी सवलतीच्या दरानं वीज पुरवठा आणि कर्जाच्या व्याजात 5% अनुदान देण्याचा प्रश्न 15 दिवसात सोडवण्याचे लेखी आश्वासन वस्त्रोद्योग राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी बाळ महाराज यांना दिलंय. यामुळं आमरण उपोषणाच्या आजच्या 10व्या दिवशी बाळ महाराज यांनी उपोषण मागं घेतल्याचं जाहीर केलं. मात्र खर्चीवाल्यांच्या मागण्यांसाठी यंत्रमाग बंद ठेवून लाक्षणिक उपोषण सुरू राहणार असल्याचं स्पष्ट केलं. सवलतीच्या दरानं वीज पुरवठा करावा, कर्जाच्या व्याजात 5% अनुदान मिळावं, खर्चीवाल्यांना मजुरीवाढ मिळावी या प्रमुख मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी इचलकरंजी इथं बाळ महाराज यांनी 17 डिसेंबरपासून आमरण उपोषण सुरू केलं होतं. तसंच खर्चीवाल्यांच्या मागण्यांबाबत लाक्षणिक उपोषण सुरू राहणार असल्याचं सांगून ट्रेडिंगधारकांनी 4 दिवसात सकारात्मक निर्णय न घेतल्यास याविरोधात आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचा इशाराही देण्यात आला.